नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar pradip आपल्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, विठुरायाच्या या दर्शनाच्या वारीमध्ये जी लाईन आहे, ज्या ठिकाणी आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत, हे संध्याकाळची वेळ आहे. 11 वाजून 20 मिनिटांनी आम्ही आतमध्ये आलतो. रातच्या 1 ते 1:30 वाजले असतील. यावेळीचा हा वारीतील वारकऱ्यांचा उत्साह आपण या ठिकाणी पाहू शकता. रात्रभर ही अशीच विठुरायाच्या दर्शनाची रांग असते. यामध्ये असणाऱ्या वारकऱ्यांचा उत्साहही असाच असतो आणि एवढं छान वातावरण होतं की त्या ठिकाणी थकवा, रात्रभर झोप नसतानाही थकवा जाणवलंच नाही आणि सर्वजणांच्या चेहऱ्यावर असाच आनंद शेवटपर्यंत होता. मुलाबाळांच्या हातामध्ये संसाराच्या धुरा देऊन परमार्थ करण्यासाठी परमार्थाच्या मार्गावर निघालेले हे सर्व वारकरी या ठिकाणी दिसत होते. म्हणजे सर्वजण 50, 55 ते 60च्या पुढचेच पब्लिक या ठिकाणी वाटत होते, जे वारीला मॅक्झिमम आले होते. या ठिकाणी दर्शनासाठी आलेले सर्व भाविक भक्त रात्रभर असेच 8 ते 9 तास विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाईनमध्ये उभे होते. सर्वजण लाईन हळूहळू पुढे सरकत होती. रात्री 4:30च्या सुमारास ही लाईन बंद झाली, कारण पुढे विठ्ठलाची आरास करायची असल्यामुळे त्या ठिकाणी 1 तास दर्शन बंद केलं होतं. त्यामुळे 1 तासभर लाईनमध्ये बसलेले लोक त्याच ठिकाणी डोलका लागायला लागला, प्रत्येकाची झोप लागायला लागली. पण माझी मात्र त्या ठिकाणी झोप लागत नव्हते, का माहीत नाही, पहिलीच वेळ होती, पण रात्रभर मात्र झोप लागत नव्हती, कारण हा उत्साह मी पहिल्यांदाच पाहत होतो. आदमापूरच्या बाळूमामांच्या दर्शनासाठी मी ज्यावेळी जात असतो त्यावेळी 1 ना 2 तास कुठे ना कुठे रात्रभर झोप होते, पण या ठिकाणी मात्र आज झोप लागत नव्हती, कारण ही माझी पहिलीच विठ्ठलाचं दर्शन घ्यायची वेळ होती. पाटील साहेब आणि मी संध्याकाळी 11:20ला लाईनमध्ये लागलेलो. त्यानंतर 7-8 तास हा वारीतला म्हणजे लाईनमधला दर्शनाचा प्रवास करत आम्ही घाटावरती सकाळी 7:30 ते 7च्या दरम्यान या ठिकाणी म्हणजे मंदिराजवळ येऊन पोहोचलेलो. अजून पुढे 100 ते 150 मीटरचा प्रवास होता की त्या ठिकाणी जाऊन आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेणार होतो. आपण या ठिकाणी नदीचा नजारा पाहू शकता. सकाळची वेळ आहे आणि किती सुंदर नजारा आहे. या ठिकाणी घाटावरती जमलेली वारकऱ्यांची, भक्तांची गर्दी किती छान वाटत आहे. त्याचबरोबर हा पक्ष्यांचा थवा जो सकाळी विहार करत होता पाहून इथलं निसर्गरम्य परिसर, नदीतली स्वच्छता, सगळ्या गोष्टी पाहून खूप छान वाटत होतं.
मित्रांनो, आपण विठ्ठल दर्शन, पंढरपूर या ठिकाणच्या विठ्ठल दर्शनाचे आमचे ब्लॉग पाहिले असतील. या ठिकाणी हा ब्लॉग याच ठिकाणी समाप्त होत आहे, कारण पुढे मोबाईल दर्शनासाठी गेल्यानंतर मोबाईल काढून घेतात, त्यामुळे लॉकरमध्येच मोबाईल जमा करावे लागले. अशा प्रकारे पंढरपूर विठ्ठल दर्शन ब्लॉग याच ठिकाणी समाप्त होत आहेत. धन्यवाद मित्रांनो.